ओम नमः शिवाय. जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज शिवलिंगावर या गोष्टी अर्पण करा, भगवान भोलेनाथ सर्व दुःख आणि समस्या दूर करतील. आज प्रदोष, या दिवशी भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. याशिवाय प्रदोष व्रताच्या दिवशी हे विशेष उपाय केल्याने जीवनात येणाऱ्या समस्या दूर होतात. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. प्रदोष व्रत केल्यास जीवनात सौभाग्य आणि सुख प्राप्त होते. यासोबतच कर्जमुक्तीसाठीही प्रदोष व्रत शुभ मानले जाते. चला तर मग जाणून घेऊ आज कोणते उपाय केल्यास शुभफळ प्राप्त होतात. तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी आजच शिवमंदिरात जाऊन तुमच्या कोणत्याही विशेष कार्याच्या यशासाठी दुधात थोडेसे केशर मिसळून आज शिवलिंगाला अर्पण करा आणि दूध अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा मनातल्या मनात जप करा. तुमच्या मुलांसोबतचे नाते सुधारण्यासाठी आज एका भांड्यात थोडे मध घ्या आणि ते तुमच्या बोटाच्या मदतीने काढा आणि भगवान शंकराला अर्पण करा. भोग अर्पण केल्यानंतर वाटीत उरलेला मध आपल्या हातांनी मुलांना खाऊ घाला. जर तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असाल तर आज संध्याकाळी शिवमंदिरात जा किंवा घरी भगवान शंकराच्या मूर्तीसमोर बसा आणि दीर्घ श्वास घ्या आणि ओम हा शब्द म्हणा. पाच पाठ करा. जर तुम्हाला व्यवसायात गुंतवणूक करताना कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर आज भगवान शंकराला अकरा बेलपत्राची पाने अर्पण करा. आज असे केल्याने तुमच्या व्यवसायातील गुंतवणुकीशी संबंधित सर्व समस्या लवकरच दूर होतील. आपल्या कुटुंबाच्या सुख शांतीसाठी आज संध्याकाळी शिवमंदिरात जा आणि एक तुपाचा दिवा आणि एक तेलाचा दिवा लावा. तुपाचा दिवा हा देवांना प्रसन्न करण्यासाठी असतो तर तेलाचा दिवा मनोकामना पूर्ण करण्यासाठी असतो. तसेच तुपाच्या दिव्यात कापसाची फुलवात टाकावी आणि तेलाच्या दिव्यात साधी वात ठेवावी. तुमचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आजच शिवमंदिरात जा आणि सुके खोबरे देवाला अर्पण करा आणि तुमच्या आरोग्यासाठी भगवान शिवाची प्रार्थना करा. प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी नारळ अर्पण करण्यासाठी शिवमंदिरात गेलात तर ते अधिक चांगले होईल. तुमच्या व्यवसायाची प्रगती दुप्पट आणि चौपट करण्यासाठी आज एक तुमची संपत्ती वाढवण्यासाठी आज एक पूर्णांक पंचवीस शतांश किलो संपूर्ण तांदूळ आणि थोडे दूध शिव मंदिरात दान करा. आज असे केल्याने तुमची आणि तुमच्या कुटुंबाची संपत्ती वाढेल. अशाच नवनवीन माहितीसाठी.